तर आज तुमचा भाऊ यू पी, एम पी आणि राजस्थान करून डायरेक्ट पोहोचला बघा आपल्या लाडक्या महाराष्ट्रामध्ये शेगाव इथे. तर शेगाव भावांनो, हे शेगाव येथील गजानन महाराज मंदिर हे एक प्रमुख तीर्थक्षेत्र असून ते संत गजानन महाराजांना समर्पित आहे. हे मंदिर विदर्भातील सर्वात मोठे मंदिर ट्रस्ट आहे आणि याला विदर्भाचे पंढरपूर असेही म्हटले जाते. एकोणीसव्या शतकामध्ये श्री संत गजानन महाराज येथे प्रकट झाले आणि त्यांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी संजीवन समाधी घेतली. आणि दर्शन वगैरे करून आम्ही जसं बाहेर पडलोच होतो, तेवढ्यामध्ये एका कुत्र्याने ह्या माणसाला खाली पाडलं. नंतर काय भावांनो, आम्हाला परत जायचं होतं, साडे दहा वाजता जेवण चालू होणार होतं तिथला महाप्रसाद. मग काय आमची टीम निघाली बघा महाप्रसादासाठी आणि सर्वजण आम्ही तिथे गेलो. हे महाप्रसाद आहे भावांनो, इथं मध्ये जाऊन रांगेला वगैरे लागायला लागतं आणि रांगेला लागून लागून आम्ही एक दीड तासानंतर आमचा नंबर लागला होता मध्ये आणि आमचे सर्व गाडीतले जे जेवढे मेंबर होते तेवढे सर्व ह्याच रांगेत होते. नंतर काय आम्ही माऊलीकडनं ताट वगैरे घेतलं आणि ताट घेतल्याच्या नंतर त्यांनी व्हिडिओ काढायला सक्त मनाई केली होती, तिथं व्हिडिओ काढू देत नव्हते. नंतर काय मी तसाच शूट घेतला आणि घेतल्याच्या नंतर जेवण वगैरे करून डायरेक्ट आम्ही पोहोचलो बघा बाहेर. बाहेर पोहोचल्याच्या नंतर आपल्याला जायचं होतं तिथून नरसी नामदेवमध्ये. नंतर काय भावांनो, आम्ही आमचा रोड धरला आणि रोड धरून डायरेक्ट पोहोचलो बघा नरसी नामदेवमध्ये. हे नरसी नामदेवांचं मंदिर आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. नंतर काय भावांनो, इथं आल्याच्या नंतर आम्ही आतमध्ये गेलो, तिथं पण सक्त मनाई होती, तरी आम्ही तसंच व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्याच्या नंतर मला काही इथली एवढी माहिती नाही आहे भावांनो. आणि नंतर ही नदी कोणती येते तुम्ही नक्की कमेंट करून कमेंटमध्ये सांगा कोण कोण इथं येऊन गेले. माझा तर फर्स्ट टाईम आहे इथं यायचं, मी एवढ्या जवळ राहून सुद्धा आतापर्यंत कधी आलेलो नाही. आणि डायरेक्ट पोहोचलो बघा मग हिंगोलीमध्ये. आला रे तुमचा भाई हिंगोलीला. नंतर काय भावांनो, घरी पोहोचलो. घरी माझ्या लाडूने मला साडेतीन हजाराचा प्रवास करून सुद्धा सुखरूप घरी आणून सोडलं होतं, त्याबद्दल तिचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचे पण. चला.